नुकताच chhava या सिनेमाचा ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीस आलाय. तर हा ट्रेलर प्रेक्षकांच्या सुद्धा पसंतीस उतरतोय. अभिनेता vicky kaushal या सिनेमात छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत झळकतोय. मात्र यातील नृत्यावर अनेकांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. यावर राज्य सरकारनेही आक्षेप घेतला होता. अखेर आता या चित्रपटातील हा वादग्रस्त भाग काढून टाकण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर चित्रपटाचे दिग्दर्शक laxman utekar यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. chhava चित्रपटाबाबत राज ठाकरेंशी चर्चा केल्यावर laxman utekarंनी माध्यमांशी संवाद साधला.
लक्ष्मण सर, आज खऱ्या अर्थानं राज ठाकरेंची पण भेट घेतली आहे. मुद्दा खऱ्या अर्थानं सिनेमाच्या ट्रेलर लॉन्च नंतर झाला, जिकडे छत्रपती संभाजी महाराजांना लेझिम खेळताना अनेक लोकांनी विरोध केलाय, तुम्हाला अनेक लोकांनी फोन देखील केलाय. आजची जी भेट झाली आणि अनेक लोकांचे फोन का?
फोन अनेक लोकांचे येत आहेत. आजची जी भेट राजसाहेबांशी झाली, त्याच्या मागचा उद्देश एकच होता की मला राजसाहेबांचा सल्ला हवा होता आणि त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं होतं की, कारण त्यांचं वाचन इतकं आहे, त्यांचं वाचन दांडगं आहे, त्यांना इतिहास चांगल्या प्रकारे ज्ञात आहे, महाराजांवरती त्यांचं खूप वाचन आहे, त्याच्यामुळे हे काय बदल करायला हवेत सिनेमामध्ये नेमके हे मी त्यांच्याकडनं जाणून घेतलं आणि या चर्चेतनं त्यांनी मला काही सूचना केल्यात आणि त्या अगदी खूपच व्हॅल्युएबल आणि खूपच चांगल्या सूचना आहेत आणि खूपच छान प्रकारे त्यांनी गायडन्स दिलाय. त्याबद्दल राजसाहेबांचे खूप खूप धन्यवाद. अमेय खोपकर साहेब सोबत आहेतच.
काही सीन डिलीट होणार का? कारण
जे लेझिम खेळताना जे आहे काय तो.
आज पूर्ण ज्या सीनवरून हा सगळा वाद होतोय, लेझिम खेळताना जी दृश्य आहेत ते तुम्ही सिनेमाच्या याच्यात वगळणार?
हो, ते आम्ही डिलीट करणार. त्याच्याबद्दलच राजसाहेबांनी तोच सल्ला दिलाय मला आणि डेफिनेटली त्याच्या मागे कुणालाही कुणाच्याही भावना दुखावण्याचा हे नव्हतं, इंटेन्शन नव्हतं. पण जर त्याच्यामुळे इनडायरेक्टली जर कोणाच्या भावना दुखावत असतील किंवा कोणाला असं वाटत असेल की आपले राजे असे नाचत नसतील किंवा नसले, तर डेफिनेटली, कारण तो फिल्मचा काही मोठा भाग नाही आहे, तो एक छोटासा भाग आहे, त्याच्यामुळे डेफिनेटली आम्ही तो डिलीट करू. मला फक्त एवढंच कळकळीने सांगायचं आहे की हा चित्रपट बनवण्यामागचा उद्देश आमच्या संपूर्ण टीम गेली 4 वर्ष याच्यावर रिसर्च करते आणि एवढा मोठा सिनेमा बनवण्यामागचं कारण एवढंच आहे की chhatrapati sambhaji maharaj काय होते हे अख्ख्या जगाला कळू दे. तो किती मोठा योद्धा होता, किती महान राजा होता, हे सगळ्या जगाला कळायला हवं आणि म्हणून हा चित्रपट बनवलाय. पण जर अशा 1-2 गोष्टी जर त्याला गालबोट लावत असतील तर त्या डिलीट करायला आम्हाला काही हरकत नाही. आपला संपूर्ण चित्रपट, एक गोष्ट जाणून घ्यायला हवी की शिवाजी सावंतांची जी chhava कादंबरी आहे त्या chhava कादंबरीवर हा चित्रपट आहे. म्हणजे इतिहासाला खूप वेगवेगळे पदर आहेत, त्याच्यामुळे नेमका हात कुठे घालायचा म्हणून आम्ही chhava या कादंबरीचे ऑफिशियल राईट्स घेऊन त्या कादंबरीवर हा सिनेमा बनवलाय.
आता छावामध्ये लिहिलंय की chhatrapati sambhaji maharaj होळीच्या उत्सवामध्ये उत्सव साजरा करायचे, होळीमधनं नारळ आगीतनं तो नारळ खेचून घ्यायचे. त्याच्यामुळे लेझिम आपला एक पारंपरिक खेळ आहे. असं नाही की त्याच्यामध्ये कुठले आजचे डान्स स्टेप्स आहेत किंवा असं काही महाराज करतायत की जेणेकरून आपल्याला लाज वाटावी. आपलं लेझिम आपला एक पारंपरिक खेळ आहे आणि पिक्चर बनवताना तो एक दृष्टिकोन होता की जर महाराज लेझिम का खेळले नसतील कधी, हा एक प्रश्न नेहमी उभा राहतो. 20 वर्षाचे ते होते त्यावेळेस जेव्हा महाराजांनी बुऱ्हाणपूरवर हल्ला केला, बुऱ्हाणपूर जिंकलं आणि जेव्हा रायगडवर आले तेव्हा एक 20 वर्षाचा राजा खेळलाही असेल, म्हणजे त्याच्यात गैर काय असं मला वाटतं. पण जर लोकांच्या शिवप्रेमींच्या भावना दुखावत असतील तर तो लेझिम हा प्रकार चित्रपटापेक्षा मोठा नाहीये, महाराजांपेक्षा मोठा नाहीये आणि तो आम्ही नक्की डिलीट करू. रिलीज से पहले हिस्टोरियंस को फिल्म दिखाई जाएगी, जो हिस्ट्री एक्सपर्ट्स है उनको फिल्म दिखाई जाएगी और उनसे हम सारी चीजें डिस्कस करेंगे, क्योंकि इस फिल्म में ऐसा कुछ भी नहीं है जिससे किसी को हर्ट हो या किसी की ये लगे कि ये क्या बना है, क्योंकि इसका ब्रॉड पर्सपेक्टिव यही है कि chhatrapati sambhaji maharaj कौन थे ये दुनिया को पता चले, क्योंकि ऐसा राजा दुनिया में हुआ ही नहीं है. तो वही इंटेंशन है. Thank you.
दरम्यान chhava हा सिनेमा 14 फेब्रुवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. chhava सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.